आपुला तो एक देव करुणी घ्यावा. काय करा? देव आपला करा. मृत्यू लोकात जन्माला आलेली जीव तुकोबारायांना प्रश्न करतात, तुकोबाराय आम्हाला त्या देवाची गरजच नाही, आम्ही त्याला का आपलं करावं, आम्ही त्याला का आपलं करावं? तुकोबारायांना प्रश्न केल्यानंतर तुकोबाराय म्हणतात, लेका देव नको आहे ही आपली गरज नाही, पण गरजेचं तुम्हाला ज्ञान नाही. देव आपला व्हावा ही आपली गरज आहे, पण त्या गरजेचं तुम्हाला काय नाही, आपल्याला काय नाही, ज्ञान नाही. आपल्याकडे जर त्याचं ज्ञानच नाही, एखाद्या दिवशी दवाखान्यात गेलात, सर्दी नाही ताप नाही, आणि तुम्ही त्या ठिकाणी मेडिकलवाल्याकडे गेलात, गोळ्या घेतल्यात, सर्दी तापेच्या गोळ्या घेतल्यात, पण घरी आल्यानंतर पोटच दुखायला लागलं, तुम्ही त्या गोळ्या घ्याल का हो? सर्दी तापेच्या गोळ्या घेतल्यात, पण घरी आल्यानंतर पोट दुखतंय, तुम्ही त्या सर्दी तापेच्या गोळ्या घ्याल का? त्याच्यासाठी घ्याल का? आता त्या गोळ्याची, पोटाच्या गोळ्याची गरज आहे तुम्हाला, मला पोटाच्या गोळ्याची गरज आहे, पण सर्दी तापाच्या गोळ्या आपण घेणार का? नाही घेत. पण त्यात जर तुम्ही दवाखान्यात गेलात आणि डॉक्टर साहेबांना तुम्हाला पोटाच्या गोळ्या दिल्या तर आपण त्या आवडीनं घेणार का? तर त्याचा आपल्याला आता काय आहे? ज्ञान आहे. म्हणजे देव नको म्हणणारे जगात आहेत, पण त्याचं ज्ञान त्यांच्याकडं. देव नको म्हणणारे आहेत, कारण तुकोबाराय म्हणतात ज्या वेळेला मी प्रत्येकाच्या दारात गेलो, देव घ्या कोणी, काय करा,
कोणी देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
आयता लागना पुतणी, आयता लागना पुतणी, देव न लागे, देव न लागे, देव न लगे.
आईताला घर पुसो, आईताला घर पुसो, देव लगे, देव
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 देव घ्या कोणी, देव घ्या कोण, ऐताला घर पोसोणी, ऐताला घर पोसोणी, ऐताला घर पोसोणी.
जय हो.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐताला घर पुसोनी, ऐताला घर पुसोनी, ऐताला घर.
ज्या वेळेला मी तुमच्या दारात आलो आणि सांगितलं देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पोसोणी, तेव्हा लोक म्हणू लागले देव न लगे, देव न लगे, आम्हाला काय नको, तुमचा देव नको. पण तुम्हाला देव जरी पाहिजे नसला, देव घ्या म्हटल्यानंतर तुम्हाला आवडत नाही, पण देव घ्या म्हटल्यानंतर जरी आवडत नसलं, देव जरी आवडत नसला, सुख मात्र सर्वांना आवडतं. आवडतं ना? पुरुष मंडळी ज्यांना इच्छा नाही त्यांनी वरती बोट करा बरं. सुख सुख महिला मंडळ सुख, ज्यांना ज्यांना दुःखाची इच्छा आहे त्यांनी वरती बोट करा बरं. जन्माला आलेला प्रत्येक जीव सुखाची इच्छा करतोय, सुख मागतोय सुख, पण सुख कशात आहे त्याला कळतच नाही. तुम्ही जर देव प्राप्त केला तर तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल, हे जगद्गुरु तुकोबारांना सांगायचंय. मग जर देव घ्यायचं असेल तर सुख मिळेल, पण त्याचं तुम्हाला ज्ञान नाही की देव मिळाला तर सगळी सुख मिळतील, हे ज्ञान तुमच्या माझ्याकडं नाही. देव जर घेतला तर सगळी सुख मिळतील. सुख पाहिजे असेल तर देव घ्या, देव घ्यावा लागेल, त्याची भक्ती करावी लागेल, आवडीनं प्रेमानं करावी लागेल, तरच तो भगवान परमात्मा तुमचा माझा होईल. पण त्याचं तुमच्या माझ्याकडे ज्ञानच नाही. तुम्ही सांगितलं नको, फक्त सुख पाहिजे, मिळेल का? आम्हाला देव नको, फक्त काय द्या. असं कधी होतं का? एखाद्या दिवशी किराणा दुकानात गेलात, किराणा दुकानदाराला सांगितलं आम्हाला साखर नको, फक्त साखरेतली गोडी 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 काढून द्या.
मी बोललेलं कळतं ना तुम्हाला? तुम्ही सगळे किराणा आणता ना? तुम्ही बोला ना, तुम्हाला मी काय येडी दिसते का? अय मी तुम्हाला काय येडी दिसते का? बोला ना. एखाद्या दिवशी किराणा आणण्याकरता किराणा दुकानात गेलात आणि दुकानात गेल्याच्या नंतर तुम्ही एक किलो साखर घेतली, पण साखर घेण्याच्या अगोदर किराणा दुकानदाराला सांगू लागले, किराणा दुकानदार आम्हाला साखर नको, फक्त साखरेतली काय द्या. असं जर घडलं असतं तर मला असं वाटतं एक थेंब टाकला का चार कप चहा. किती? एक थेंब टाकला का चार कप चहा. अरे तुम्हाला जर चहा प्यायचा असेल फक्त गोडी मिळणार नाही, तुम्हाला साखर विकत घ्यावी लागेल ना. एखाद्या दिवशी दिवा लावला, दिवा दिवा लावला, दिव्याचा प्रकाश पूर्ण घरात पडलेला आहे, पसरलेला आहे. तुम्ही सांगितलं आम्हाला दिवा नको, फक्त दिव्याचा काय द्या. अरे पण ज्या वेळेला तुम्ही तो प्रकाश गोळा करत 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 जाल त्यावेळेला तुम्हाला काय मिळेल? दिवा हातात आल्याशिवाय राहणार नाही. तसं सुख जर गोळा करीत करीत गेलात तर तुम्हाला देव मिळाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.